बघितलं गेलं तर I am just twelfth pass, मी बारावी पास आहे.
बर.
घरची परिस्थिती एवढी खूप सुंदर नव्हती की म्हणजे आपण पूर्ण एज्युकेशन कंप्लीट करू शकतो. म्हणजे मी बारावी नंतर पुस्तकी शिक्षण बंद केलं, बट ज्या गोष्टीची गरज मला पडली त्या गोष्टीत मी पीएचडी हासिल करायचं ज- जसं माणूस प्रयत्न करतो तितक्या खोलात जाऊन अभ्यास केला मी. आधी कंपनी सिलेक्ट करतो मुलांच्या डेटाच्या बेसिसवरती. बाकी job fair मध्ये आधी कंपन्या सिलेक्ट केल्या जातात आणि मग त्या कंपन्या बसतात आणि मग मुलाला जाऊन त्याचं रिझ्यूम घेऊन विचारावं लागतं की बाबा माझे बारावी झालेली आहे, माझ्यासाठी job आहे का. मुलांचा प्रॉब्लेम आहे, त्यांना माहितीच नाहीये की कंपन्यांमध्ये ओपनिंग कुठं आहेत आणि कंपन्यांना माहिती नाही की आपली बेरोजगार मुलं कुठं आहेत प्रॅक्टिकली.
महिला दिन साजरा करावा लागतो, नवदुर्गा म्हणून नवरात्रीमध्ये महिलांना बोलवलं जातं.
बरोबर आहे,
म्हणजे अजूनही ती गरज पडते, हे दुर्दैव आहे आपलं.
बरोबर आहे. मला माहिती होतं की मला आयुष्यामध्ये काय करायचं आहे आणि त्या अनुषंगानेच मी प्रत्येक पाऊल हे उचलत होते. बट जर मुस्लिम महिलांचा जर विचार केला तर खूप साऱ्या मिस लिडिंग गोष्टी आहेत आमच्या समाजामध्ये.
एक मुस्लिम नेता आणि एक हिंदू नेता भांडतोय, कोणी भांडत नाही.
भांडतोय कधीच नाही होत,
एक मराठा नेता आणि एक मुस्लिम नेता एका डोके फोडायला येतात, कधीच कोणी येणार नाही.
कधीच नाही, कधीच नाही. एक लाखापेक्षा जास्त मुलांना आपण आजपर्यंत रोजगाराच्या संधी उपलब्ध.